हिमालयामध्ये बऱ्याचशा नद्यांचा उगम होतो. आपल्या भारतातील सर्वात मोठी नदी म्हणजेच गंगा नदी, हिचा उगम देखील हिमालयामध्ये होतो. आणि हे सर्व आपण गंगा नदी प्रणाली या आपल्या व्हिडिओ लेक्चरमध्ये पाहिलंच आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांना वाटतं की या गंगा नदीची सर्वात मोठी उपनदी आहे यमुना नदी, पण हे चुकीचं उत्तर आहे. ऍक्च्युली गंगा नदीची सर्वात मोठी उपनदी म्हणजेच पाण्याच्या डिस्चार्जनुसार सर्वात मोठी उपनदी आहे घागरा नदी आणि गंगा नदीची सर्वात जास्त लांबीची उपनदी आहे यमुना नदी, हे लक्षात ठेवा. म्हणजे पाण्याच्या डिस्चार्जनुसार गंगा नदीची सर्वात मोठी उपनदी आहे घागरा नदी आणि दोन क्रमांकाची नदी आहे यमुना नदी, पण लांबीनुसार गंगा नदीची सर्वात मोठी उपनदी आहे यमुना नदी. तर या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण यमुना नदी प्रणालीबद्दल सर्व माहिती पाहून घेणार आहोत आणि ते देखील ॲनिमेशनच्या साहाय्याने. नमस्कार, माझं नाव विजय वाघ आणि विजयपथ अकॅडमीच्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर या यमुना नदीचा उगम उत्तराखंड या राज्यामध्ये होतो. तो एक्झॅक्टली कुठे होतो हे आपण आता मॅप ॲनिमेशनने पाहून घेऊ. यमुना नदीचा उगम उत्तराखंडमधील गढवाल हिमालयातील बंदरपूंछ पर्वतश्रेणींच्या नैऋत्य उतारावरील यमुनोत्री हिमनदीतून जवळपास चार हजार पाचशे मीटर उंचीवर होतो. यानंतर ही नदी हरियाणा, दिल्ली व उत्तर प्रदेश राज्यातून वाहते आणि शेवटी उत्तर प्रदेश राज्यात अलाहाबाद या ठिकाणी गंगा नदीला मिळते. या अलाहाबादलाच प्रयागराज किंवा त्रिवेणी संगम असं देखील म्हणतात आणि हे जे ठिकाण आहे ते कुंभमेळ्यासाठी प्रसिद्ध आहे. म्हणजेच यमुना नदी उत्तराखंड पासून येते आणि नंतर युपीला गंगा नदीला मिळते. आता उत्तराखंड पासून ते युपी पर्यंत यमुना नदीची एकूण लांबी तेराशे शहात्तर किलोमीटर आहे आणि हिंदू धर्मामध्ये या यमुना नदीला अतिशय पवित्र असं स्थान आहे. आता आपण यमुना नदीच्या सर्व उपनद्यांबद्दल माहिती घेऊ. यमुना नदीला सर्वप्रथम टोन्स ही उपनदी उत्तराखंडमधील देहरादून जवळ कलसी या ठिकाणी उजव्या किनाऱ्यावरून येऊन मिळते. ही टोन्स नदी यमुना नदीची पाण्याच्या डिस्चार्जनुसार सर्वात मोठी उपनदी आहे हे लक्षात ठेवा. यानंतर यमुना नदीला उत्तर प्रदेशातील शिवालिक पर्वतरांगातून उगम पावणारी हिंडन नावाची नदी डाव्या किनाऱ्यावर नोएडा जवळ येऊन मिळते. ही हिंडन नदी पूर्णतः रेनफेड नदी आहे, म्हणजेच पूर्णतः पावसाच्या पाण्यावर अवलंबून असलेली नदी आहे आणि या हिंडन नदीची उपनदी आहे काली नदी. यमुना नदीला डाव्या किनाऱ्याहून उत्तर प्रदेशमध्ये ससूर खादेरी नावाची लहान नदी देखील येऊन मिळते. तसेच तिला हरियाणा व हिमाचल प्रदेशच्या बॉर्डरवरून येणारी सोंब नदी देखील येऊन मिळते. नंतर या यमुना नदीला उजव्या किनाऱ्यावरून येणारी अरवली पर्वतरांगातून उगम पावणारी साहिबी नावाची नदी दिल्लीजवळ येऊन मिळते. या साहिबी नदीला साबी नदी या नावाने देखील ओळखले जाते. यानंतर यमुना नदीला उजव्या किनाऱ्याहून महत्वाच्या चार उपनद्या येऊन मिळतात. त्या चार उपनद्यांची नावं म्हणजे चंबळ नदी, सिंध नदी, बेटवा नदी आणि केन नदी. या चारही नद्यांची माहिती आपण एक एक करून पाहणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा आपण नदी पाहू चंबळ नदी. या चंबळ नदीचा उगम मध्य प्रदेशातील विंध्य पर्वतरांगेतून जनापाव टेकड्यांमधून इंदोर जवळील महू या शहरापासून होतो. या चंबळ नदीची सर्वात मोठी उपनदी म्हणजे बनास नदी, जी अरवली पर्वतरांगेतून उगम पावते. त्याचबरोबर चंबळ नदीच्या इतर उपनद्या म्हणजे पर्वती नदी, काली सिंध नदी, शिप्रा नदी, शिवना नदी इत्यादी. ही चंबळ नदी मध्य प्रदेश, राजस्थान व शेवटी उत्तर प्रदेश राज्यातून वाहत जाते व शेवटी उत्तर प्रदेशमधील जलाऊन जिल्ह्यात इटावा जवळ साहोन या गावात यमुना नदीला मिळते. चंबळ नदीची एकूण लांबी एक हजार चोवीस किलोमीटर आहे. तर चंबळ, सिंध, बेटवा, केन यापैकी चंबळ नदी पाहून झाली. आता आपण सिंध नदीबद्दल जाणून घेऊ. सिंध नदी मध्य प्रदेशातील विदिशा जिल्ह्यातील माळवा पठारावर उगम पावते व त्यानंतर उत्तर प्रदेशमध्ये प्रवेश करून यमुनेला मिळते. सिंध नदीच्या दोन प्रमुख उपनद्या म्हणजे कुंवारी नदी व पहुज नदी. सिंध नदीची एकूण लांबी आहे चारशे सत्तर किलोमीटर. आता आपण बेटवा आणि केन या दोन नद्यांबद्दल माहिती घेऊ. बेटवा नदीचा उगम मध्य प्रदेशातील होशंगाबादच्या उत्तरेला विंध्य पर्वतरांगेतून होतो. त्यानंतर ही नदी उत्तर प्रदेशमधून वाहत जाते व हमीरपूरमध्ये यमुना नदीला मिळते. या नदीची एकूण लांबी पाचशे नव्वद किलोमीटर आहे आणि या नदीच्या उपनद्या म्हणजे हलाली नदी व बीना नदी इत्यादी. आणि केन नदीचा उगम मध्य प्रदेशातील जबलपूर जिल्ह्यातील अहिरगवान या गावाजवळून बारनेर पर्वतरांगांमधून होतो. यानंतर ही नदी उत्तर प्रदेशमध्ये वाहत जाऊन उत्तर प्रदेशातील बांदा जिल्ह्यातील चिल्ला या गावी यमुनेला मिळते. केन नदीची महत्वाची उपनदी म्हणजे सोनार नदी आणि केन नदीची एकूण लांबी आहे चारशे सत्तावीस किलोमीटर. आता आपण यमुना आणि तिच्या ज्या उपनद्या आहेत यांच्या काठावरील शहरे पाहू. यमुना नदीच्या काठावर हरियाणामध्ये यमुना नगर, नंतर नवी दिल्ली, उत्तर प्रदेशमध्ये नोएडा, मथुरा, वृंदावन, आग्रा, फिरोजाबाद, इटावा व प्रयागराज इत्यादी शहरे आहेत. चंबळ नदीच्या काठावर प्रमुख शहर म्हणजे कोटा, जे राजस्थानमध्ये आहे. सिंध नदीच्या काठावर ग्वालियर आहे.
बेटवा नदीच्या काठावर विदिशा, सांची, ओरछा, हमीरपूर इत्यादी शहरे आहेत. आता आपण यमुना नदी व तिच्या उपनद्यांवर बांधलेले विविध डॅम्स आणि विविध प्रोजेक्ट्स पाहू. तर यमुना नदीवर उत्तराखंडमध्ये डाकपथर बॅराज, हरियाणामध्ये हथनीकुंड बॅराज, दिल्लीमध्ये Wazirabad barrage, I T O barrage ज्याला इंद्रप्रस्थ बॅराज असे देखील म्हणतात, नंतर ओखला बॅराज, उत्तर प्रदेशमध्ये गोकुल बॅराज इत्यादी. तसेच यमुना नदीवर ईस्टर्न यमुना कॅनल आणि वेस्टर्न यमुना कॅनल हे देखील आहेत आणि त्याचप्रमाणे सतलज यमुना लिंक कॅनल देखील बांधला जाणार आहे. चंबळ नदीवर राणा प्रताप सागर डॅम, जवाहर सागर डॅम आणि गांधी सागर डॅम हे डॅम्स बांधलेले आहेत. तर सिंध नदीवर मणिखेडा डॅम व मोहिनी सागर डॅम आहेत. बेटवा नदीवर Rajghat dam, Matatila dam, Parichha dam, Dhurwara dam, Halali dam आणि केन नदीवर गंगाऊ डॅम आहे. तर ही होती यमुना नदी प्रणालीबद्दल संपूर्ण माहिती आणि ते देखील मॅप ॲनिमेशनच्या साह्याने. I hope तुम्हाला हे लेक्चर आवडलं असेल. आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Keep studying smartly. All the very best.